या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
विडी कामगारांसाठी कामगार मंत्र्याकडे पाठपुरावा करणार आमदार रोहितदादा पवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार हे एकवीस मे रोजी बुधवारी सकाळी नऊ वाजता रेल्वे लाईन पक्ष कार्यालयात बैठकीनिमित्त आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष माननीय सुधीरजी खरटमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस ट्रेड युनियन फेडरेशनचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी शिष्टमंडळात सोबत भेट घेतली. यावेळी विडी कामगारांच्या विविध प्रश्नासंबंधी तसेच गेल्या अनेक वर्षापासून विडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी दिली जात नाही यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून शासन दरबारी केलेले प्रयत्न तसेच कामगार मंत्री व कामगार आयुक्त यांच्याकडे केलेला पाठपुरावा दाखवून देखील कामगारांना न्याय मिळाला नाही हे अधोरेखित करण्यात आले. यावेळी माजी महापौर जनार्दन कारमपुरी, प्रदेश उपाध्यक्ष शंकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर नलिनीताई चंदेले, माजी महापौर मनोहरपंत सपाटे, महिला अध्यक्ष सुनीताबाई रोटे आदींनी सोलापूर शहरातील विडी कामगारांना त्वरित न्याय मिळवून देण्याची विनंती केली. यावर आमदार रोहितदादा पवार म्हणाले की विडी कामगारांना कमी मजुरी देऊन त्यांची अनेक वर्षांपासून पिळवणूक होत आहे हे मी सुद्धा जाणून आहे. सोलापूरसह महाराष्ट्र राज्यातील विडी कामगारांना किमान वेतन मिळवण्यासाठी व त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी लवकरच मंत्रालयात कामगार मंत्री आशिष फुंडकर यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात येणार आहे, जेणेकरून विडी कामगारांवर अन्याय होणार नाही यासाठी माझा पाठपुरावा असणार आहे असे आमदार रोहितदादा पवार यांनी आश्वासन दिले. यावेळी शिष्टमंडळात अंबिका गादास, शारदा गुंडेटी, लक्ष्मी गाजुल, सविता गादास, बालाजी बुधारम, सोमनाथ कणकी, नरसिंग संघा, संती सतीश गोरंटला, विष्णू गुंडेटी आदींची उपस्थिती होती.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे आमदार रोहितदादा पवार यांनी सोलापुरात आले होते. पक्षाच्या बैठकीनिमित्त त्यांनी सोलापुरात आलेले आहेत. त्यांची राष्ट्रवादी कामगार सेलकडून शिष्टमंडळासमेत आम्ही त्यांची भेट घेतलेली आहे. भेट घेऊन त्यांना विनंतीपूर्वक निवेदन सादर केलेले आहे. निवेदनात मुख्य विषय मांडण्यात आलेले आहे की सोलापूरसह महाराष्ट्र राज्यातील विडी कामगारांना गेल्या अनेक वर्षापासून किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळत नाही. किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळण्यासाठी शासन दरबारी अनेक वर्षापासून प्रयत्न केलेले आहे. त्याच पद्धतीने राज्याचे कामगार आयुक्त यांच्याकडे प्रयत्न केलेले आहे. सोलापूर सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे प्रयत्न केलेले आहे. परवा दिवशी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रयत्न केलेले आहे. हे सर्व विषय रोहितदादांना समजावून सांगितलेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांना तुटपुंजी मजुरीवर काम करावं लागत आहे. महाभयंकर रोगाला देखील न घाबरता त्यांचे कुटुंबाचे उदरनिर्वाह करण्यासाठी केवळ माता भगिनी महिलांनी विडी का विडी वळण्याचे काम करून त्यांचे गुजराण करीत आहेत. परंतु शासनाकडून कुठलेही दखल घेताना दिसत नाही. हे सर्व आम्ही माननीय रोहितदादांना समजावून सांगितलेले आहे. यावेळी माजी महापौर जनार्दन कारमपुरी साहेब, माजी महापौर मनोहरपंत सपाटे साहेब, प्रदेश उपाध्यक्ष शंकर पाटील साहेब, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर भारत जाधव साहेब, माजी महापौर ॲडव्होकेट you N बेरे साहेब, माजी महापौर नलिनीताई चंदेले, महिला अध्यक्ष सुनीताताई रोठे आदींनीसुद्धा रोहितदादांना सांगितलेले आहे. सोलापुरातील विडी कामगारांचं प्रश्नासंबंधी, किमान वेतनासंबंधी त्यांचं जीवनशैलीवर सुद्धा त्यांनी विचार करून सर्व परिस्थिती रोहितदादांना सांगितलेले आहे. रोहितदादांनी आश्वासन दिले की ताबडतोब कामगार मंत्री आशिष फुंडकर साहेब यांची भेट घेऊन मंत्रालयात बैठक लावण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्वरित विडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे मजुरी मिळवून देण्याचा माझा पाठपुरावा राहील, माझा प्रयत्न राहील. यांनी आणखीन काही विडी कामगारांचे प्रश्न जरी असेल तरी तुम्ही निवेदनाद्वारे निवेदन घेऊन स्वतः तुम्ही मंत्रालयात या, तुमचा शिष्टमंडळात वेळ देऊन मिळवून देतो आणि मी सुद्धा त्या.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.